आज आपण बनवणार आहोत कवळ्याची भाजी. यालाच गंगाफळी म्हणतात किंवा भोपळाही म्हणतात. आता भाजीसाठी आपण हा चिरून घेणार आहोत. कवळा आपण कट करून घेतलेला आहे. तर ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण पाहू. थोडंसं सुकं खोबरं एका मिक्सरच्या भांड्यात मी तुकडे करून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यात टाकते. सुकं खोबरं, 7 ते 8 हिरव्या मिरच्या त्या खोबऱ्यातच आणि भरपूर असा कढीपत्ता. कढीपत्ता ते मिक्सरच्या भांड्यात आपण टाकत आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. हे सगळं आता आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. छान असं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भाजी फोडणी देऊया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कढई. कढईत आपल्याला आता एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. यात थोडीशी आपण मोहरी टाकून घ्या. मोहरी तडतडली की आपण केलेलं वाटण ह्या कढईत आपल्याला सोडायचं आहे. सगळं वाटण आपण तेलात सोडलेलं आहे आणि हे वाटण आता एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं, चांगलं त्याला होऊ द्यायचं. छानपैकी 2 ते 3 मिनिट हे आपण परतून घेतले. यात आपल्याला आता आपले मसाले घालायचे. यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, एक 2 ते 3 चमचे धनेपूड आणि एक 2 ते 2 चमचे गरम मसाला. आपण यात तिखट घालत नाही आहेत, कारण आपण याच्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि ही भाजी हिरव्या मिरचीतच छान लागते तिखटापेक्षा. आता हे मसाले छानपैकी थोडेसे भाजू द्यायचे एखाद मिनिट आणि मग यात आपल्याला थोडंसं पाणी सोडायचं आहे आणि पाण्यात हे छानपैकी तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं. हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता यात आपण आपलं कवळं किंवा गंगाफळच्या फोडी आपल्याला घालायच्या आहेत.
सगळ्या फोडी आपण घातलेल्या आहेत. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. सगळ्या सगळ्या फोडी आपण छान अशा मिक्स करून घेतल्या आहे. आता त्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक 2 ते 2.5 चमचे मी मीठ घालते आणि हे मीठ आता परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता ह्या भाजीत आपल्याला पाणी न घालता फक्त वाफेवर आपल्याला ती शिजू द्यायची. तर त्यासाठी आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचे. एक कवळं 5 ते 7 मिनटात लवकर असं शिजून जातं आणि आपण मीठ टाकल्यामुळे त्याला त्याचं स्वतःहून पाणी सुटते, म्हणून आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. एक 5 ते 7 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवू आणि मग शिजले की दाखवतेच. एक 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. आता आपण ही भाजी उकडून पाहूया. हे पहा, भाजी पूर्णपणे शिमलेली आहे. फक्त वाफेवर होऊ दिली आपण, पाणी नाही टाकलं आहे. आता आपण ही शिजली का पाहूया. थोडीशी दाबून पाहूया. हे पहा, कवळं छान असं तुटतंय, म्हणजे ही भाजी आपली छानपैकी शिजलेली आहे. यात आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने आपली भाजी झाली आहे तयार. तुम्हाला भाजी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.